मुक्तादेवी विद्यालय नारोडी यांच्या विविध शालेय उपक्रमातून आज आठवडे बाजार भरत आहे. या आठवडे बाजाराच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानापेक्षा प्रॅक्टिकल नॉलेज किती असावं आणि काय त्याच्यामध्ये बदल व्हावे यासाठी हा आठवडे बाजार भरवण्यात आलेला आहे.
नमस्ते. आज मुक्तादेवी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय आज मुक्तादेवी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय नारोडी यांच्या सहकार्यातून एक गुरुकुल उपक्रम म्हणून आनंदी बाजार हा विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी नारोडी गावामध्ये या ठिकाणी भरवलेला आहे. मी खऱ्या अर्थानं सर्व विद्यार्थी मित्र आणि सर्व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि हा उपक्रम अतिशय चांगला उपक्रम आहे. विद्यार्थ्यांना भविष्यात त्यांच्या आयुष्यामध्ये व्यावहारिक ज्ञान प्राप्त होण्यासाठी निश्चित हा फायद्याचा हा उपक्रम आहे.